मकर संक्रांत सणाच्या निमित्ताने पतंग उत्सव मोठ्या प्रमाणावर सुरू असताना नायलॉन मांजा वापरल्याने त्याचे दुष्परिणाम निसर्गाला व मानवाला सहन करावे लागतात. पतंग तुटल्यावर मांजा झाडावर व रस्त्यावर अर्धवट अवस्थेत पडून असल्याने पक्षी व माणसाला इजा होते, तर काहींचा जीव जातो. यास्तव नायलॉन मांजा विरोधात जनजागृती फेरी A R E A S foundation संस्थेच्या संकल्पना व पुढाकाराने आयोजित करून ओझरच्या प्रमुख रस्त्यावरून फेरी काढण्यात आली. मुख्य वन संरक्षक जी मल्लिकार्जुन, नाशिक पूर्व वन विभागाचे उपवन संरक्षक राकेश सेपट, सामाजिक वनीकरणचे उपवन संरक्षक गणेश रणदिवे, मनमाड सहाय्यक वन संरक्षक शिवाजी सहाणे, वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल कुटे व सुनील भिलावे, ओझर पोलीस निरीक्षक नितीन कंदारे, मुख्याध्यापक सोपान वाटपाडे, मुख्याधिकारी किरण देशमुख व प्रथम नगराध्यक्षा अनिता घेगडमल यांच्या मार्गदर्शनाखाली ए आर ई ए एस फाउंडेशनचा संस्था, चांदवड परिक्षेत्र कार्यालय, सामाजिक वनीकरण निफाड व नाशिक ओझर नगर परिषद, मराठा विद्या प्रसारक समाजाचे कैलासवासी माधवराव बोरस्ते विद्यालय, ओझर पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने फेरीचे आयोजन करण्यात आले. येथील सावित्रीबाई फुले चौक गडा कॉर्नर येथून नगर परिषद मुख्याधिकारी किरण देशमुख यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून फेरीला सुरुवात करण्यात आली आहे. शहरातील प्रमुख मार्ग बस स्टँड मार्गे भगवा चौक, तांबट गल्ली, चांदणी चौक, मिलिंद नगर राजवाडा, महाराणा प्रताप चौक, नगर परिषद समोरून छत्रपती शिवाजी महाराज चौक, मेन रोड मार्गे पुन्हा पोलीस चौकी या ठिकाणी येऊन फेरीची सांगता करण्यात आली. फेरी दरम्यान नायलॉन मांजा वापरू नका, पक्षी वाचवा, निसर्ग वाचवा, पतंग उडवा, जीव घेऊ नका अशा घोषणांद्वारे नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यात आली. विद्यार्थ्यांनी रस्त्यावरील नागरिकांना नायलॉन मांजाचे दुष्परिणाम समजावून सांगत सुरक्षित व पर्यावरणपूरक सुती मांजा वापरण्याचे आवाहन केले. संस्था शाळेसोबत बरोबर वनविभाग, पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच नगर परिषद अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सहभागाने नायलॉन मांजा विकणे, वापरणे कायद्याने गुन्हा आहे असे आढळून आल्यास गुन्हा दाखल केला जातो असे त्यांनी कृतीतून दाखवून दिले. कार्यक्रमाच्या शेवटी A R E A S foundation संस्थेच्या वतीने सर्व मान्यवरांचे आभार मानण्यात आले व सर्व नवनियुक्त नगरसेवकांचा झाडाचे रोप, पुस्तक व गुलाब पुष्प देत सत्कार करण्यात आला. यावेळी ओझर नगर परिषद, चांदवड व सामाजिक वनीकरण निफाड व नाशिक ओझर पोलीस ठाणे अधिकारी कर्मचारी व A R E A S foundation संचालक व सदस्य, नवनियुक्त नगराध्यक्ष व नगरसेवक तसेच बोरस्ते विद्यालयाचे शिक्षक व विद्यार्थी विद्यार्थिनी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जनजागृती उपक्रमामुळे ओझर गावात सकारात्मक संदेश पोहोचला असून नागरिकांनीही या मोहिमेला चांगला प्रतिसाद दिलाय. वृत्तसंकलन विभाग, AB News, नाशिक.